आणि आमची ही जी लढाई आहे, ही लढाई मूळतः सामाजिक लढाई आहे. आमची लढाई ही धनदांडगे विरुद्ध सर्वसामान्य, प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशा प्रकारची लढाई आहे. कारण या Hingoli शहरानं पाहिलंय, गेली 30-30 35-35 वर्ष झालं तेच ते नगरसेवक हे सभागृहामध्ये बसलेले आहेत. ह्यांना या सभागृहामधनं बाहेर काढून हे सभागृह कसं स्वच्छ करता येईल हे आम्ही पाहिलंय. आणि आमची लढाई ही मूळतः घराणेशाही विरुद्ध आहे. सत्तेचं कुठंतरी विकेंद्रीकरण झालं पाहिजे, हा बाळासाहेबांचा, बाबासाहेबांचा दोघांचाही हेतू होता. आणि एकाच घरात सत्ता गेल्याच्या नंतर, ही सत्ता केंद्रित झाल्याच्या नंतर त्याचे काय दुष्परिणाम परिणाम होतात हे या Hingoliच्या जनतेनं अनुभवलेलं आहे. आणि म्हणून आम्ही एक पर्याय दिलाय. खरं म्हणजे भाजपा काय आणि शिंदे गट काय हे सारखेच आहेत. कालचे यूट्यूबवरचे तुम्ही त्यांची एकमेकांची भाषणं ऐकलीत, या जनतेनं ऐकलीत, पाहिलीत, यावरूनच तुम्ही आता ठरवू शकता की आपलं मत हे कुणाला द्यायचंय, इथून कुणाला निवडून द्यायचंय ते. गेली 30-40 वर्ष आम्ही पाहतोय या Hingoli शहराच्या बकाल अवस्था झालेली आहे. कचऱ्याचं साम्राज्य इथं आहे. 4-4 दिवस नळाला पाणी येत नाही. आता भाजपवाले येऊन सांगतील आम्ही गटारं बांधली, अमुक बांधली. अरे गटारं बांधली तर काय झालं, त्याला नळ एखादा जोडलाय काय? एखादा संडास त्या गटाराच्या त्याला जोडलाय का तुम्ही? काहीच नाही, काहीच केलेलं नाही. आणि उद्या सांगतील आमचं काय म्हणत इंजिन जोड इंजिन आहे, फलानं इंजिन आहे, आम्ही एवढा पैसा आणू. अरे त्या पैशामधनं तर तुम्ही हे सगळं करायला लागलात ना. पैशाचं नाव घेऊन पैशातनंच सत्ता आणायची, सत्तेतनंच पुन्हा पैसा गोळा करायचा आहे. हे चक्र जे चाललंय. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं शेवटच्या माणसाच्या हातामध्ये सत्ता गेली पाहिजे आणि ते मिळवण्यासाठी म्हणून आमचा हा उद्धव गट आता आम्ही रिणांगणामध्ये आलोत. आघाडीचे सगळे प्रमुख, आमची आघाडी आहे. आम्ही पाहिलंय सगळीकडं की आता आम्ही एकत्रित आल्याशिवाय, सर्वसामान्य नागरिकांची मतदारांची मूठ बांधल्याशिवाय काही होऊ शकणार नाही. आणि त्याच्यासाठी आम्ही हा लढा देत आहोत. आणि मी आपल्यामार्फत Hingoliच्या मतदारांना आव्हान देतो की आपण आमच्या पाठीशी उभं राहाल. आणि 3 तारखेला मला आशा आहे, मागचे परिणाम आम्ही पाहिले, आत्ताच इथून जग्गूजी खुराना गेलेत, त्यांनाही आशा होती जे काय सांगायचे, मी समोरच्यालाही पैसे दिलेत, माझ्याही वार्डात पैसे दिलेत, मी अमुक केलं. अरे पैशानं काही होत नसतं, हे या शहराने पाहिलंय. आणि विजय हा नक्की आमचा आहे, एवढं तुमच्या मार्फत मला सांगायचंय. जय हिंद, जय महाराष्ट्र.